मित्रो, युवकांच्या हाताला काम देण्यासाठी शासनाने पैसा कुठून उभं करायचा अशा पद्धतीचा एक सवाल करण्यात आलेला आहे. असा सवाल उपस्थित करणाऱ्यांना माझी एक विनंती आहे की हा उपाय जो आता मी तुमच्यासमोर ठेवणार आहे तो उपाय जर तुम्ही केला तर आहे सध्याच्या बजेटमध्येच, शासनाच्या सध्याच्या बजेटमध्येच काटकसर आणि बचत होऊ शकते आणि त्या झालेल्या बचतीतून, झालेल्या काटकसरीतून या युवकांच्या हाताला काम शासन देऊ शकते. तर काय आहे तो फॉर्म्युला? तर आता तुम्हाला सांगतो, यावर्षी मतदानसुद्धा CCTV कॅमेरे लावून घेण्यात आलं. अनेक मंत्र्यांच्या सभा आचारसंहितेच्यासाठी सुद्धा CC कॅमेरे सोबत ठेवले जातात, त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं जातं. तर मग हे व्हिडिओ शूटिंग केल्यामुळे त्याच्यावर एक नियंत्रण येतं. CCTVमध्ये जे काही परीक्षा घेतल्या जातात त्याच्यामुळे नियंत्रण येते. मतदानावर CCTVचा नजर राहिल्यामुळं त्याच्यावर खूप प्रमाणात अनावश्यक कार्यकर्ते मधात जाऊ शकत नाहीत. त्यामुळे बऱ्याचशा प्रमाणामध्ये निर्भयपणे मतदान होऊ शकते आणि या वर्षी त्याचा परिणाम दिसून आलेला आहे. तर मला या निमित्तानं आपल्याला एक मुद्दा सांगायचा आहे की जर बांधकाम, मग ते रस्त्याचं बांधकाम असेल, वेगवेगळ्या इमारतीचं असेल किंवा कुठलंही बांधकाम असेल, त्या बांधकामामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराच्या बातम्या होताना येत असताना दिसतात. आज 100 कोटी रुपये ज्या बांधकामासाठी लागतात ते केवळ तुम्ही जर ते CCTV कॅमेरे ना किंवा व्हिडिओ शूटिंगच्या माध्यमातून ते बांधकाम जर झालं, किती पद्धती, किती ट्रक वाळू आली, किती ट्रक सिमेंट आलं, किती ट्रक विटा आल्या, किती ट्रक गिटी आली, त्याचं संपूर्ण शूटिंग जर झाला तेव्हापासून तर बांधकाम होईपर्यंत, तर यासाठी किमान जे काही खर्च येईल तो 25 कोटी रुपयामधला 25 कोटी वाचायला तर 1 कोटीचा खर्च येऊ शकेल समजा, असं उदाहरण धरा तुम्ही हे बांधकाम होईपर्यंत. कारण त्यात लावलेले बांधकामातले मजूर संपूर्ण नियंत्रणाखाली जर त्याचं शूटिंग झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की झालेत म्हणून सांगायचं, 100 पोते सिमेंट वापरले म्हणून सांगायचं आणि प्रत्यक्षात तिथं 40-50च पोते वापरायचे. अशा पद्धतीचा जो काही गोंधळ चालतो अनेक ठिकाणी, रस्ते बांधण्यामध्ये किती फूट खोदायला पाहिजे, त्यामध्ये किती दर्जाचं जे काही मटेरियल आहे रस्ता बांधण्याचं ते वापरायला पाहिजे, ते वापरलं जात नाही, वरवरच केलं जाते बऱ्याचदा आणि ते उखडून जातो रस्ता. पूल तर उद्घाटना अगोदर पडतात काही तर. हे सगळं जर रोखायचं असेल तर ह्या शूटिंगच्या माध्यमातून याच्यावर बऱ्याच प्रमाणामध्ये नियंत्रण येऊ शकते. माल खरेदी केल्यापासून ते माल उतरून घेईपर्यंत आणि त्या ठिकाणी सील करेपर्यंत आणि सील केल्यानंतर तो माल वापरेपर्यंत त्याचं शूटिंग झालं पाहिजे. यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो, शासनाचा बचत होऊ शकते. एखाद्या चांगल्या महाकंपनीचं दाखवायचं सिमेंट आणि प्रत्यक्षात चिल्लर कंपनीचं आणून वापरायचं आणि ते बिल एकच वापरायचं, असेही काही प्रकार उघडकीस येऊ शकतात. म्हणून आपल्याला विनंती आहे की या पद्धतीने शासनानं यावर जर एक उपाय शोधला तर मग मित्रो, यामध्ये जे भ्रष्टाचार होतोय, एकदा राजीव गांधीचं एक स्टेटमेंट आहे की दिल्लीवरून जर 1 रुपया निघाला तर प्रत्यक्ष कामावर 15 पैसे जातात. हे जे विदारक वास्तव आहे, हे विदारक वास्तव जर आम्ही बदलू शकलो तर तुम्हाला सांगतो, या भारत देशातल्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला जे काम नाही किंवा काय काय ठिकाणी कामासाठी जत्तेच्या जत्ते उभे राहिलेले दिसतात सिटीमध्ये, हा जो काही प्रकार दिसतो आहे हा प्रकार बंद होऊन या देशामधल्या माणसाची क्रियाशक्ती देशाच्या विकासासाठी कामाला जर आली तर देश हा सुजलाम सुफलाम होऊ शकतो. म्हणून शासनाने या दृष्टिकोनातून आपले कार्यकर्ते पोषण्यासाठी, आपल्याच माणसाला गुत्ते देण्यासाठी जर ही यंत्रणा काम करत असेल आणि मग एकाच्याच घरामध्ये कोट्यावधी रुपये सापडत असतील तर हा भ्रष्टाचाराचा परिपाक आहे. तर हे आपल्याला जर बंद केल्याशिवाय खऱ्या अर्थानं या देशामध्ये आर्थिक समता आणि आर्थिक सुबत्ता आणि आर्थिक विषमता कमी होणार नाही. म्हणून शासनाने या दृष्टीनं पाऊल टाकावं आणि आपण आमच्या युवकांच्या हाताला काम द्यावं असे आपल्याला हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.